काय बोलाल सर?
माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या आदेशान्वये भुसावळ नगर परिषद हद्दीतील तमाम दुकानधारकांना या सूचनेद्वारे सक्त कळवण्यात येत आहे की आपण आपल्या दुकानावरती ज्या इंग्रजी पाट्या लावलेल्या आहे, इंग्रजी बोर्ड जे लावलेले आहे, ते त्वरित 2 दिवसाच्या आत काढून घ्यावे व तिथे मराठी बोर्ड लावण्यात यावे, असे आदेशित माननीय उच्च न्यायालय तसेच माननीय प्रशासक, माननीय मुख्याधिकारी भुसावळ यांनी केलेले आहे. अन्यथा 2 दिवसानंतर आपल्यावरती दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असे आदेशित माननीय प्रशासक यांनी केलेले आहे.
2 दिवसात जर नाही काढलं दुकानधारकांनी तर काय दंडात्मक कारवाई?
त्यांच्यावरती जे प्रशासक दंड ठरवतील त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई जरूर करण्यात येईल, असे प्रशासनाने कळवलेले आहे.